डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी अशोका विजयादशमी दिवशी आपल्या पाच लाख अनुयायांसह नागपूर येथे बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. त्यानिमित्त हंचिनाळ येथील बुद्धविहारामध्ये एकोणसत्तरावा धम्मचक्र प्र प्रवर्तन दिन साजरा करण्यात आला. त्यावेळेस पंचशील ध्वजारोहण आयुष्मान शिवाजी कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं व बुद्धमूर्ती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस आयुष्मान बाळासाहेब कांबळे सेक्रेटरी, आयुष्मान आदगोंडा कांबळे, आयुष्मान उत्तम येळवडेकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून तसेच महिलांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. या कार्यक्रमप्रसंगी आमच्या गावचे सुपुत्र आयुष्मान बाळासाहेब कांबळे हे नुकतेच आपल्या सेक्रेटरी पदावरून निवृत्त झाल्याबद्दल त्यांच्या बौद्ध समाजाच्या वतीनं आयुष्मान साजन घस्ते, आयुष्मान शरद कांबळे, रवींद्र कांबळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळेस त्यांनी आपल्या विहारामध्ये दहा खुर्च्या भेट देऊन सहकार्य करणार असून तसेच त्यांनी आपल्या जीवनकार्याचा आढावा दिला. यावेळी शरद कांबळे, डॉक्टर कुमार कांबळे यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सिद्धार्थ कांबळे यांनी केलं. यावेळी तसेच सर्व समाज बांधव सं मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.